नमस्कार. विज्ञान धर्म विश्वमंडळातर्फे तुलसी स्तोत्रातील पुढील श्लोक आज प्रसारित होत आहे. तुलस्यां सकला देवा वसंती सततं यतः अतस्ताम अर्चयेल्लोके सर्वान् देवान् समर्चयन्. अतिशय सोपा श्लोक आहे पहा. तुलस्यां सकला देवा वसंती सततम, तुळशीमध्ये सर्व देवांचा निवास आहे. जसं गायीमध्ये तेहतीस कोटी देवांचा निवास आहे, तसं या तुळशीमध्ये सुद्धा सर्व देवांचा निवास आहे. त्यामुळे काय होईल, आता हा ताम अर्चयेत लोके, जर आपण तुळशीची प्रार्थना केली, तुळशीची पूजा केली तर सर्व देवांची पूजा केल्याचं पुण्य आपल्याला प्राप्त होतं. सर्वान देवां समर्चयन, सर्व देवांना नमस्कार केल्याचं, सर्व देवांची पूजा केल्याचं पुण्य आपल्याला प्राप्त होतं. नमस्तुलसी सर्वज्ञे पुरुषोत्तम वल्लभे पाहि मां सर्व पापेभ्यः सर्व संपत् प्रदायिके. सर्वज्ञे पुरुषोत्तम वल्लभे, पुन्हा एकदा संबोधन आहे. पुरुषोत्तम वल्लभे म्हणजे भगवंताची ही जी वल्लभा म्हणजे प्रिय प्रिय पत्नी आहे, लक्ष्मीसारखीच विष्णूची पत्नी आहे, त्या तुलसीला माझा नमस्कार. पाहि माम, आमचं रक्षण कर. कशापासून? सर्व पापेभ्यः, सर्व पापांपासून, सर्व संपत प्रदायिके, सर्व संपत्ती प्रदान करणाऱ्या अशा ह्या तुलसी मातेला नमस्कार कर केलेला आहे आणि तिला प्रार्थना केलेली आहे की तू आमचं सर्व प्रकारे सर्व प्रकारच्या पापांपासून रक्षण कर. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी वैभव दातार ऑफिशियल हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.